सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
madha loksabha matdarsangh भाजपकडून काँग्रेसमधून आलेले सातारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचे समजते. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उद्या मुंबईत भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे समजते. माढा लोकसभेसाठी आता राष्ट्रवादीत प्रवेश केलेले सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे आमदार बबनदादा शिंदे यांचे भाऊ संजय मामा शिंदे आणि भाजपकडून नाईक निंबाळकर अशी थेट लढत होणार असल्याची शक्यता दिसून येत आहे. माढ्यातून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे स्वतः निवडणूक लढवणार होते, मात्र त्यांनी नंतर माघार घेतली. यामुळे या जागेवर विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांची दावेदारी मानली जात होती. मात्र त्यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने त्यांचा सध्या पत्ता कट झाल्याचे दिसते. संजय मामा शिंदे यांची या नावाची घोषणा दस्तूरखुद्द शरद पवार साहेबांनी केली. मोहिते पाटील कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी मिळत नसल्याचे दिसताच रणजितसिंह मोहिते पाटलांनी भाजपचा झेंडा खांद्यावर घेतला आहे. त्यामुळे माढ्यातून कोणाला उमेदवारी मिळणार याबाबत सर्वांच्या मनात उत्सुकता होती. भाजपकडून रणजितसिंह मोहिते पाटलांना उमेदवारी मिळेल अशी शक्यता वर्तवली जात असतानाच आता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लोकसभेच्या मैदानात उतरवणार असल्याचे भाजपकडून दिसून येत आहे.
परिवारासोबत जेवणाचा आनंद घ्यायचा तर मग चला हॉटेल राधेशला. शुद्ध शाकाहारी जेवणाचे एकच नाव, हॉटेल राधेश. प्रशस्त गार्डन, तत्पर सेवा, शुद्ध पाणी, स्वच्छ वातावरण. हॉटेल राधेशची खास मेजवानी: राधेश स्पेशल पनीर टिक्का, कोल्हापुरी व्हेज, काजू मसाला, मिक्स व्हेज, शाही पनीर मसाला, गरमागरम तंदूर रोटी. बर्थडे असो या एंगेजमेंट, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी प्रशस्त हॉल, हॉलसाठी स्वतंत्र सेवा. राधेशचे भोजन, चला जाऊ सर्वजण. आमचा पत्ता आहे हॉटेल राधेश, KBP college समोर, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, पंढरपूर.